नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण खूप सुंदर असे latkan तयार करणार आहोत. 4 इंचाचे मी येथे चौकोन कट करून घेतलेले आहेत व त्यापासून खूप छान असे हे latkan तयार करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केलेले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. अशा पद्धतीने त्रिकोण तयार करायचा व त्याला टिप मारून घ्यायची. त्यानंतर दोन्ही साईडला आपण इथे टिप मारून घ्यायची व ते पॅक करायचे. म्हणजे कडेला जे धागा आहे तो कट करून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप छान असे हे latkan तयार होते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. त्यानंतर जो दुसरा चौकोन आहे ते पहा, त्याची घडी मी कशा पद्धतीने घालत आहे. दोन्ही टोके एका खालच्या साईडला एक करायचे अशा पद्धतीने व त्यानंतर ते पुन्हा शिवून घ्यायचे व ते सुद्धा पॅक करून घ्यायचे. कडेला त्याला त्याच्या शिलाई मारून घ्यायची. खूपच छान असे latkan आहे. तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने वेगवेगळे latkan खूप छान दिसतात. अशा पद्धतीचे बरेच latkan मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जे त्रिकोण तयार केलेला आहे त्याच्यावरती बरोबर टोकावरती हे दुसरे त्रिकोण ठेवायचे आणि त्यालाही त्या त्रिकोणाला अटॅच करून घ्यायचे, शिलाई मारून घ्यायची व त्यानंतर बरोबर मध्यभागी आपण नॉड शिवून घ्यायची. खालच्या साईडला टोक आले पाहिजे. त्यानंतर पुन्हा जिथे आपण शिलाई मारलेली आहे तिथे पुन्हा अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची व जे पुढचे टोक आहेत ते अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे. त्यामुळे वरती त्याचे धागे दिसत नाही व फिनिशिंगही खूप छान येते. उरलेलं जे कापड आहे ते थोडे थोडे कट करून घ्यायचे, व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची. 2-3 वेळा त्याच्यावरती टिप मारून घ्यायची, त्यामुळे ते निसटत नाही. डिझाईन ब्लाऊज किंवा साध्या ब्लाऊजला सुद्धा अशा पद्धतीचे latkan खूप छान दिसतात. अशाच पद्धतीचे सोपे सोपे व्हिडिओ मी साडीला गोंडे कशा पद्धतीने तयार करायचे घरच्या घरी त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण हे शिवून घेतलेले latkan सरळ करून घ्यायचे.
हे पहा, अशा पद्धतीने हे एकाच नॉडला दोन प्रकारचे लटकन जॉईंट केल्यासारखे दिसतात. डिझाईनही खूप छान दिसते. तुम्हाला हे लटकन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हे लटकन तयार केलेले आहे. खूपच छान असे हे लटकन तयार झालेले आहे. असे बरेच लटकन मी आपल्या चॅनलवरती बनवून दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे लटकन खूपच छान आपल्या ब्लाऊजचे डिझाईन ब्लाऊजला खूप छान असे लटकन दिसते. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.